मिलिंद घेगडमल सरांना या ठिकाणी मी ढसाळ दादांची कविता सादर करण्यासाठी निमंत्रित करतो.
सर्व मंचकावर उपस्थित आदरणीय कवींना आणि सर्व प्रेक्षकांना एक विनंती करतोय की ढसाळदादांची कविता ऐकताना जे काही शब्द लोकांना, प्रस्थापित जनतेला जे असंस्कृत वाटतात, जसं आमच्या दादांनी सांगितलं की जे प्रस्थापित जनतेला किंवा प्रदेश संस्कृतीला जे असभ्य वाटतात, खरं तर त्या शब्दांना, त्या शिव्यागाळांना मी असं म्हणेन की ते अलंकार आहेत जे भाषेचे सौंदर्य वाढवतात, कारण ते मनातलं बोलतात. अलंकाराचं काम आहे की भाषेचं सौंदर्य वाढवणं, आणि प्रत्येक जण मनातल्या मनात शिव्या देतोच, फक्त स्वतःला सभ्य दाखवण्यासाठी चार माणसात बोलत नाही, पण मनात सगळ्यांच्या तेच असतं. ढसाळदादांनी ह्या जनतेचं, ह्या समाजाचं उघडं नागडं रूप आपल्या समोर मांडलंय, आपल्या कवितेतून मांडलंय. त्याची त्यांना कधी सुद्धा त्यांनी तमा बाळगली नाही की माझ्या तोंडातून कोणते शब्द येत आहेत, पण जे आहेत ते सत्य आहेत आणि जसेच्या तसे ते आपण स्वीकारावेत. आमच्या वसातल्या तरुणांनी तरी तोच वसा घेतलाय. ह्या कवितेतून आम्ही सादर करतो. ज्या लोकांना कुणाला अश्लील वाटत असेल त्यांनी कानावर बोट ठेवावी, पण जे आहे ते सत्य शब्द आहेत. जसं की मला असं म्हणायचंय की अत्यंत ज्वलंत आहेत भावना ढसाळ साहेबांच्या, अत्यंत ज्वलंत आहेत भावना और एकही शब्द, एक एक शब्द अंगार आहे. नामांतराच्या वेळी अत्यंत ज्वलंत आहेत भावना आणि एक एक शब्द अंगार आहे. बा भीमा, तुझ्यासाठी गर्भात असलेली माझी पिढी सुद्धा बलिदानास तयार आहे. बा भीमा, तुझ्या नावासाठी गर्भात असलेली माझी पिढी सुद्धा बलिदानास तयार आहे. दादांची कविता मी सादर करतोय. हे स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य आम्ही जन्मलो फक्त तुझ्यासाठी, आम्ही जन्मलो फक्त तुझ्यासाठी, जन्मलो आणि जखडलो डासांच्या बेड्यात. किती ठेवावा तुझ्या इब्लिस सर्जनावर विश्वास, किती ठेवावा तुझ्या इब्लिस सर्जनावर विश्वास. जन्मताच तू ठेवलेस आम्हाला, जन्मताच तू ठेवलेस आमचे अवयव अधू.
बनवले सांभास, बनवले सांभाळा, जाणून बुजून लुळे पांगळे, परावलंबी, दुःखी आणि कष्टी. एक चिरंजीव वेदना तू मनात स्रवत ठेवलीस. एक चिरंजीव वेदना तू सतत स्रवत ठेवलीस आमच्या मनात. तू नुसता धुम्म पुतळा आहेस, तू नुसता धुम्म पुतळा आहेस, नुसता दगड आहेस. देईल दाता खाईल प्राणा. किती म्हणावं, किती म्हणावं, थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, निळ्या निळ्या पिसांचा फुलं पोसारा. तुझं गाणं गोजीरवाणं आहे, तुझं गाणं गोजीरवाणं. पुरे झाले आता हे नाटक, पुरे झालं आता हे नाटक. तुझ्या विरुद्ध तक्रार करून सुद्धा थकलोय आम्ही, तुझ्या विरुद्ध तक्रार करून सुद्धा थकलोय आम्ही. कान असून तू बहिरा आहेस, डोळे असून आंधळा आहेस, तोंड असून तू मुका आहेस आणि मर्द असून सुद्धा बुडगा आहेस. कान असून सुद्धा तू बहिरा आहेस, डोळे असून तू आंधळा आहेस, तोंड असून सुद्धा तू मुका आहेस आणि मर्द असून तू बुडगा आहेस. लाव कितीही शेंदूर त्याला, मग या नागरी संस्कृतीत त्यांनी खुशाल फासावा शेंदूर त्याला आणि चढवून घ्यावा त्यांनी आपल्या उरावर, आणि चढवून घ्यावा त्यांनी आपल्या उरावर. खरंच रे आता आम्ही फार थकलोय, खरंच रे आम्ही आता फार थकलोय. आमच्या खवळलेल्या हृदयाला विश्रांती हवी, आमच्या खवळलेल्या हृदयाला विश्रांती हवी. आमच्या आयुष्यात तू थोडंच आम्हाला शांतीने जगून देणार आहेस, आमच्या आयुष्यात तू थोडंच आम्हाला शांतीने जगून देणार आहेस. काळ्याशार वेदनांचं तू दिलंच आम्हाला बक्षीस, काळ्याशार वेदनांचं तू दिलंच आम्हाला बक्षीस. तुझी क्रूर पकड धड आम्हाला जगूही देत नाही, धड आम्हाला मरूही देत नाही. तुझ्या क्रूर पकड आम्हाला धड जगूही देत नाही, धड मरूही देत नाही. आता तरी लावू देना, आता तरी लावू देना ओठांना या विषाचा प्याला, आता तरी लावू देना तोंडाला या विषाचा प्याला. हे शंडा हे दगडा, हे शंडा हे दगडा. जय हिंद.
नामांतर लढ्याचे आणखी एक लढवय्ये सन्माननीय तानसेनभाई ननावरे हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पोपटराव सोनवणे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.